नमस्कार, आपण आता आहोत वाकड एरियामध्ये आणि जी आपण भाकीतं केली होती त्याचाच आता हा एक भाग आहे. बघू शकतो या ठिकाणी की पिंपरी चिंचवडकर आता पर्यावरणासाठी रस्त्यावर उतरतात आहेत. आज हे वाकडमध्ये हवेच्या प्रदूषणाविरुद्धचं हे एक मोर्चा चालू आहे. उद्या अशाच प्रकारचा मोर्चा हा जलप्रदूषणासाठी हा चिंचवडमध्ये चाफेकर चौकात होणार आहे. माणसाला ज्या तीन गोष्टी महत्त्वाच्या लागतात, शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध अन्न, त्यातलं अन्न तर आपण विषारी करून ठेवलं होतं, पण त्याचबरोबर आता हवा आणि पाणी देखील प्रदूषित झालेलं दिसतंय. ही वाकडमधली सगळी जनता आहे जी ह्या भागामध्ये जे हवेचं प्रदूषण होत आहे त्याच्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहेत. असं सांगितलं जातं कमीत कमी हजार एक लोक रस्त्यावरती आहेत ह्या आजूबाजूच्या सोसायट्यांमध्ये, जिथे एअर क्वालिटी इंडेक्स हा नेहमी 300 350च्या वरती गेलेला आपल्याला दिसतोय आणि त्याच्या विरोधात कुठेतरी आता नागरिक हे रस्त्यावरती उतरताना दिसतात आहेत. हवेचं प्रदूषण असू दे, पाण्याचं प्रदूषण असू दे, याच्याकडे पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही नेहमीच दुर्लक्ष करताना आपल्याला दिसते. पण सगळ्यात महत्त्वाचं, प्रदूषणाच्या मुद्द्यासाठी जनता रस्त्यावर उतरत असताना देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मात्र माझी वसुंधरामध्ये राज्यामध्ये सलग 2 वर्ष पहिला नंबर मिळतो, ही त्याच्यातली शोकांतिका आहे. ह्याच्यासाठी काय जुगाड लावला जातो हा प्रशासनाला माहिती, पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं जे पर्यावरण विभाग आहे ते कुठेतरी आपलं जबाबदारी झटकताना दिसतात आहेत. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ते कुठेतरी आपली जबाबदारी झटकताना दिसतात आहेत. त्याचबरोबर ह्यांना परमिशन देणारं PMRDA हे काय करतायत? हा फक्त पिंपरी चिंचवड किंवा हा वाकडपुरता हे नाही आहे. जे RMCचे प्लांट्स हे संपूर्ण राज्यामध्ये आहेत आणि हवेची गुणवत्ता ही कंटिन्युअसली खराब होत चाललेली आहे आणि कुठेतरी नागरिकांना ह्याच्यामध्ये श्वसनाचे रोग होतात आहेत, मुलांना वर्षभर सर्दी जात नाही आहे. त्याचबरोबर जे वयस्कर लोक आहेत, जे लहान मुलं आहेत, ह्यांचं कुठेतरी ह्याच्यामध्ये आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे आणि त्याच्याच विरोधात आज ही सगळी जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे. बघू शकता, प्रदूषणाच्या विषयावरती, पर्यावरणाच्या विषयावरती एवढे लोक जागे होतात आहेत, पण प्रशासन जे आहे हे प्रशासन फक्त बघायच्या भूमिकेमध्ये आहे. आपण बघू शकतो जवळपास अर्धा एक किलोमीटरच्या पेक्षाही मोठी ही रॅली इथं आपल्याला निघताना दिसते. ह्यांची मागणी आहे की आम्हाला जगण्याचा मूलभूत अधिकार द्या, आम्हाला शुद्ध हवा पाहिजे. उद्या अशाच प्रकारचा मोर्चा हा नदीच्या प्रदूषणासाठी चिंचवडमध्ये निघतोय. ह्युमन चेन आहे आणि एकंदरीत बघू शकता ह्यांच्या मागण्या बघा, धुळीने आम्ही झालो त्रस्त, प्रशासन मात्र सुस्त, पिंपरी चिंचवड पर्यावरण विभाग.
हे बघा, वेगवेगळ्या सोसायटींचे लोक इथे त्यांचे बोर्ड्स घेऊन आलेले आहेत. नमस्कार, बोला.
नमस्कार.
काय मागणी तुमची, काय कशा?
आमची मागणी एवढीच आहे की कॉर्पोरेशन, MPCB, PMRDA यांच्या अंतर्गत येणारे सर्व काही धुळीचे जे कारखाने आहेत किंवा रोज रोड साफ करणे, ह्या सगळ्या मागण्या आरोग्याचे खेळणाऱ्या सगळ्या त्या सगळ्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि सगळ्या गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटनी सगळं आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
काय त्रास होतोय सध्याला तुम्हाला?
त्रास म्हणजे आम्हाला इतका त्रास आहे की लहान मुलांना सर्दीचा त्रास, ॲलर्जीचा त्रास, डोळ्याची ॲलर्जीचा त्रास, धुळीचा त्रास, फक्त सगळं आम्ही फक्त अन्न सोडलं आहे, धूळ खाणं चालू केलेलं आहे.
या ठिकाणी एक दिसतंय की झाडांचं प्रमाण देखील खूप कमी आहे आणि धुळीचं प्रमाण खूप जास्त आहे.
धुळीचं प्रमाणच नाही आहे, सिमेंटचं प्रमाण म्हणा तुम्ही.
सिमेंटचं प्रमाण, बरोबर. RMC plant मधनं
RMC ते जे पूर्ण धूळ सिमेंटचे उडते, ते सिमेंट उडते आणि ते उडून त्या सगळ्या झाडांना पडते जाऊन, त्या झाडांना पडल्यामुळे त्या झाडांची सुद्धा वाढ होत नाही आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आमच्या सोसायटीचे, आमच्या फेडरेशनचे अध्यक्ष पाटील साहेब आहेत, यांनी सुद्धा उपक्रम राबवलेला आहे. दर आठवड्याला स्वतः आम्ही आमच्या खर्चाने झाडांना पाणी टाकतो, पण कॉर्पोरेशन पाणी टाकत नाही.
तुमची आता मागणी काय आहे? तुम्ही महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागाला किंवा PMRD किंवा पर्यावरण मंत्रालय महाराष्ट्र राज्याला काही संपर्क केलाय का? त्यांच्याकडे काय कम्युनिकेशन केलंय का?
बऱ्याच वेळा कम्युनिकेशन केलेलं आहे, आम्ही सर्वांना पत्र दिलेलं आहे. आमची मागणी हेच आहे, फक्त एकमेकाला पत्र पाठवण्याची जुगलबंदी कमी करून तुम्ही ग्राउंड लेवलवरती काम कसं होईल याची काळजी, याचा प्रयत्न केला पाहिजे. सर्व डिपार्टमेंट आपल्या भागामध्ये काम जर करेल तर धुळीचा प्रश्न नक्कीच
सिनियर सिटीजन
ही पूर्ण सिमेंटची धूळ आहे, याच्यावरती पूर्ण सर्व विभागांनी एकत्रितरित्या काम करणं फार जरुरी आहे.
आता आपण इथे लाईव्ह AQI देखील बघतोय. ठीक आहे, हा जवळपास 250च्या प्लस आहे. ठीक आहे, 310. नेहमी किती असतो इथे?
नाही, नेहमी 325च्या वर असतो. जेव्हा आम्ही मोर्चा करणार हे समजलं, त्याच्यानंतर 3 दिवसापासून ते पूर्ण प्रयत्न करतायत की कमी व्हायला हवा. 3 दिवस झाले फुल पाणी मारून प्रयत्न करतायत की काही करून कमी व्हावा, तरी सुद्धा होत नाही. म्हणजे
म्हणजे आज आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी तो AQI कमी करण्यासाठी इंटेन्शनली प्रयत्न केलेले दिसतात.
सकाळी कमी असतो, दिवसभर 8 नंतर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत संपूर्ण 350, 340, 380
लोकांचा संध्याकाळच्या वेळेला लोकांचं फिरणं, ज्येष्ठ नागरिक लोकांचं फिरणं सुद्धा बंद झालेलं आहे.
गुगलवरती सर्च केलं ना, पूर्ण एशियामध्ये सर्वात जास्त AQI Bhumkar चौकात आहे.
200 200 सिनियर सिटीजन ह्या एरियामध्ये सकाळी फिरतो आम्ही. सकाळी आम्हाला आपण किती त्रास होतो ते आम्हाला माहिती आहे, सगळ्यांना त्रास होतो, छातीच्या लंग्समध्ये हे होतात,
भरपूर भरपूर त्रास झाला.
अगदी खरं आहे.
AQI बद्दल आणखीन एक मी सांगतो.
बोला.
इकडे जो डेली ॲव्हरेज आहे, डेली ॲव्हरेज 2 महिन्यापासूनचा मी नोट करतोय गुगल एअर पोल्युशन APIवरून, तर तो साधारणपणे ह्या भागाचा 200 प्लस जातो. 2 महिन्यापासूनचा ॲव्हरेज आहे. पण जर का तुम्ही कोथरूड आणि वनाज या भागातलं बघाल तर ते साधारणपणे 90 ते 100च्या घरात आहे. म्हणजे तिकडे
विदिन लिमिट असतं ते,
विदिन the limit 50 पाहिजे
That is very much,
लिमिट असतं, म्हणजे
खरं तर.
yes, 9 50
मर्यादेच्या आत असतं ते सगळं. पण इथं कसं होतं
50 ते 100मध्ये हेल्दी हवा असते, त्याच्यानंतर डेंजरस आहे. सो तिकडे केवळ चांगलं थोडा बरं प्लॅनिंग आणि बऱ्यापैकी झाडं असल्यामुळे हे आहे, पण इथे ते नाही.
त्याला आणि तिथं RMC plan नाही आहे.
त्याच्यामुळे.
दुसरी गोष्ट म्हणजे राडा रोडा जो टाकतात ना हे लोक, बिल्डर लोक, राडा रोडामुळे काय होतं, संपूर्ण ओपन ठेवतात ते आणि जाताना इकडे सगळा राडा रोडा खाली याच्यात पडतो.
बरोबर आहे,
नंतर गाड्या जेव्हा जातात त्याची धूळ तयार होती. मग RMC plus हा राडा रोडा, याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतो.
बरोबर, अगदी अगदी खरं आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी नागरिकांमध्ये अत्यंत तीव्र भावना आहेत आणि पुण्याच्या इतर भागांमध्ये प्रदूषणाचा एवढा प्रश्न नाहीये. त्यांनी वनाज आणि कोथरूडचं उदाहरण दिलं. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडच्या सर्व भागांमध्ये हा जो AQIचा प्रॉब्लेम हा खूप गहन होत चाललाय. आपण बघू शकतोय की आज लोक ही हवेच्या प्रदूषणासाठी रस्त्यावर उतरले, उद्या चाफेकर चौकामध्ये पाण्याच्या प्रदूषणासाठी किंवा जलप्रदूषणासाठी लोक उतरणार आहेत. त्यामुळे पिंपरी चिंचवड कुठेतरी पर्यावरणाच्या ह्याच्यासाठी जागे होतं. काय बोलायचंय? बोला.
आम्हाला या साईडला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. एक दिवसाआड पाणी येते, पाणी फक्त 2 तास मिळते. 10,000 लोकांच्या कमीत कमी 100 ते 150 सोसायट्या आहेत. सोसायट्यांना पाणीसुद्धा मिळत नाही, प्यायचं पाणी मिळत नाही. सगळ्या प्रत्येक प्रश्नाला आणि सर्वात जास्त टॅक्स भरणारा हाच आमचा एरिया आहे. एका एका फ्लॅटला 20-20, 25-25 हजार रुपये वर्षाचा टॅक्स आहे.
बरोबर आहे,
एवढा टॅक्स भरून सुद्धा आम्हाला सुखसोयी मिळत नसतील तर आम्ही कसं जगावं?
म्हणजे आणि हा फक्त धुळीचाच प्रश्न नाही आहे, दुसरे पण आता नवीन यांनी फुटपाथ बनवलं आहे, फुटपाथवर यांनी एन्क्रोचमेंट व्हायला लागलेले आहे, सगळ्या टपऱ्या यायला लागलेल्या आहेत,
फुटपाथ बनवले आहे, फुटपाथवर सुद्धा आता ते तुम्हाला सांगतो, समोर बघा
बरोबर आहे.
सगळ्या टपऱ्या यायला लागल्या आहेत.
पटवर.
त्यामुळे सिनियर सिटीजन किंवा लोकांना त्या फुटपाथचा उपयोग पण करता येत नाही.
आता हे समोर बघा, आता समोर फुटपाथ आहे. आता समोर फुटपाथवर फुटपाथवाले काय करतात, कॉर्पोरेशनचे अधिकारी फक्त एक दिवस येतात, गाड्या उचलतात, पुन्हा संध्याकाळी त्यांना त्यांच्या गाड्या वापस देतात. काय साटे लोटा आहे कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांचं या फुटपाथवाल्यांचं, हे कळायला काही अर्थ नाही आहे.
<laughs> अगदी खरं आहे. म्हणजे या एरियामध्ये जसं रेसिडेन्शियल एरिया वाढत चाललाय, लोकांची गर्दी वाढतीये, पण त्याचबरोबर कुठेही ज्या म्युन्सिपलच्या ज्या बेसिक सुविधा मिळायला पाहिजे त्या कुठेही मिळताना दिसत नाहीये.
हां, वाढत चाललं, चालायला जागा नाही आहे. शाळा आहे, शाळेच्या
त्यामुळे
गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात.
अनेक अनेक नागरिक इथं सांगतात आहेत की अनेक प्रश्न हे नागरी वस्त्यांचे इथं उपस्थित झालेले आहेत, त्याच्याकडे कुठे ते प्रशासन लक्ष द्यावं.
हां.
मी प्रशांत राऊळ, Green Army साठी, वाकड, पिंपरी चिंचवड.